माल कक्षामध्ये बऱ्याच वर्षापासून जप्त केलेला अवैध दारू विक्रीतील दारू किंवा इतर बेकायदेशीरपणे विक्री करण्यात आलेल्या दारूचे बऱ्याच गुन्ह्यांचा मुद्देमाल हा पोलीस स्टेशनला प्रलंबित होता. त्याच्यामध्ये मान्य न्यायालयाच्या आदेशाने मान्य न्यायालयाचे आदेश नष्ट सदरची दारू नष्ट करण्याचे आदेश प्राप्त झाल्याने संपूर्ण सगळ्या गुन्ह्यांचा 60 गुन्हे, एकूण 60 गुन्ह्यांचा मुद्देमाल एकत्र करून आपल्या राज्य उत्पादन शुल्काची इन्स्पेक्टर फणसेकर साहेब यांच्या पथका आणि आमचे पनवेल शहर पोलीस स्टेशनचे पथक यांच्या संयुक्त कारवाईमध्ये आज आम्ही इथे संपूर्ण मुद्देमाल नष्ट करीत आहोत. फणसेकर साहेबांनी आणि त्यांच्या पथकाने पण त्यासाठी पाठपुरावा केला आणि आमच्या याला भरपूर मदत केलेली आहे. तर हा मुद्देमाल आता आम्ही इथे या ठिकाणी करंजाडे सेक्टर 5 स्मशानभूमीजवळ इथे नष्ट करण्याचे काम चालू आहे. वेगवेगळ्या गुन्ह्यातील माल आहे, साधारण 10-12 वर्षातील पोलीस स्टेशनच्या मुद्देमाल कक्षामध्ये बऱ्याच वर्षापासून जप्त केलेला अवैध दारू विक्रीतील दारू किंवा इतर बेकायदेशीरपणे विक्री करण्यात आलेल्या दारूचे बऱ्याच गुन्ह्यांचा मुद्देमाल हा पोलीस स्टेशनला प्रलंबित होता. त्याच्यामध्ये मान्य न्यायालयाच्या आदेशाने मान्य न्यायालयाचे आदेश नष्ट सदरची दारू नष्ट करण्याचे आदेश प्राप्त झाल्याने संपूर्ण सगळ्या गुन्ह्यांचा 60 गुन्हे, एकूण 60 गुन्ह्यांचा मुद्देमाल एकत्र करून आपल्या राज्य उत्पादन शुल्काची इन्स्पेक्टर फणसेकर साहेब यांच्या पथका आणि आमचे पनवेल शहर पोलीस स्टेशनचे पथक यांच्या संयुक्त कारवाईमध्ये आज आम्ही इथे संपूर्ण मुद्देमाल नष्ट करीत आहोत. फणसेकर साहेबांनी आणि त्यांच्या पथकाने पण त्यासाठी पाठपुरावा केला आणि आमच्या याला भरपूर मदत केलेली आहे. तर हा मुद्देमाल आता आम्ही इथे या ठिकाणी करंजाडे सेक्टर 5 स्मशानभूमीजवळ इथे नष्ट करण्याचे काम चालू आहे. वेगवेगळ्या गुन्ह्यातील माल आहे, साधारण 10-12 वर्षातील काही जुने गुन्हे आहेत, काही एवढ्या 2-3 वर्षातील आहेत, असं वेगवेगळे एकूण 60 गुन्ह्यातला मुद्देमाल आहे. पोलीस स्टेशनच्या.